पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठले रखुमाई.
पांडुरंग
पांडुरंग
पांडुरंग.
पांडुरंग.
महाराज, तुमच्या मुखावाट बाहेर पडणारे अमृत तुल्य बोलानं हा सारा आसमंत विठ्ठलमय झाला.
बोला. पांडुरंग
विठू नामाच्या लहरी साऱ्या आसमंतात निनादल्या गेल्या. जळी स्थळी काष्टी पाषाणी माझा देव, माझा विठुराया, माझा पांडुरंग मला दिसू लागला.
पांडुरंग
आणि म्हणूनच हे माझ्या सगुण सावळ्या परब्रह्मा देवा विठ्ठला, मायबापा पांडुरंगा, नमस्कार करते.
पांडुरंग
आशीर्वाद द्यायचा नाही, देणार नाही.
पांडुरंग
पांडुरंग
पांडुरंग.
तुझ्या साऱ्या डोक्यावर
माऊली, माझा भाव तुमचे चरणी, तुमचे रूप माझे नयनी, पंढरीचा सखा पांडुरंग
देणार नाही.
माझा विठुराया
या नामदेवात दिसू लागला म्हणून माऊली स्वतःच मानेमस्तक आम्हा चरणाशी रुजू करण्यासाठी तत्पर आलात. पण माऊली, रूप सावळे सुंदर कर ठेविले कटेवरी, उभे आहेत विटेवरी, दीन दुबळ्यांचा वारकरी संप्रदायांचा विठुराया या क्षणी या नामदेवाला या हस्त पाय विरहित देहात दिसू लागला म्हणून माऊली हा नामदेव तुम्हा चरणाशी नतमस्तक होते. पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग.
त्यांचं जाऊ दे, तुम्ही समोर पहा.
महाराज, हा तुमच्या मनाचा
बोला.
नीट
मोठेपणा म्हणावा लागेल. पांडुरंग. रसिको, श्रीमान अभिजित पाटकर, अभिजित पाटकर यांच्याकडून कलेचा गौरव म्हणून लाखमोलाचं पारितोषिक आहे. तसेच श्रीमान सुशील पांचाळ, श्रीमान सुशील पांचाळ यांच्याकडून सुद्धा कलेचा गौरव करताना लाखमोलाचं बहुमूल्य अशा प्रकारचं पारितोषिक आहे. सुशील पांचाळ यांच्या ठाई या मेळ्याचं निरीक्षण करता क्षणी माझा देव मला आज खऱ्या अर्थाने कृतार्थ करीत आहे. माझ्याकडे पाहून असणारा, माझ्याकडे पाहून मान डोलावणारा हा माझा हा माझा विठुराया.
हसू नका.
हे विश्वचालका, हे विश्वपालका देवा, अरे माझ्यासारख्या माणसाच्या जीवन रथाची दोरी स्वतःच्या हाताशी धरून हा जीवनरथ सुयोग्य दिशेनं हाकू पाहणाऱ्या माझ्या लाडक्या, माझ्या विश्वासू रथ चालका तेव्हा तेव्हा नेहमी
रथ चालका
पांडुरंग विठ्ठले रखुमाई.
ए
महाराज, महाराज पाहिलं?
बोला.
अहो कोण आले पाहतरी?
हा नीट उभे राहा.
माझी आई,
विठ्ठले रखुमाई.
विश्वाची माई, जगाची रखुमाई, दोन्ही करकटेवर घेऊन माझ्याकडे पाहणारी, गालातल्या गालात हसणारी,
माई एकच रडते ती.
स्वतःच्या नेत्र कटाक्षानं मला काहीतरी सांगू पाहणार
नेत्र सांग सांग सांग.
पांडुरंग
ही माझी आई, विश्वाची माई, जगाची रखुमाई.
हम्म
आज जणू दोन्ही हस्त पसरून मला कडेवर घेऊ इच्छिणारी ही माझी आई.
बस आणि मोर.
मायेनं, ममतेनं, आपुलकीनं, नम्रतेनं जणू माझं गोड खेळते.
हा ममतेनं, हा नम्रतेनं
पांडुरंग विठ्ठले रखुमाई.
सिंचीचे. अग असं काय करतेस? निदान असं तरी कर. अग मायेने हात फिरव.
तुम्हाला दिसत नाही का?
दिसताय सिंचीचे कर्माने मोर.
ज्या माझ्या देवानं गोकुळात रासलीला केल्या, बाललीला केल्या, त्याच माझ्या देवाच्या लीला आज तिथं सुद्धा मला दिसत.
तुम्ही समोर पहा, हसू नका जोरात, हसायला होणार सांगितलंय. आणि
अरे माझ्या देवा,
हा नीट उभे राहा.
अरे माझ्या पांडुरंगा,
हम्म
माझ्या बालकृष्णा, माझ्या बालविठ्ठला, गोकुळच्या राणा, गोपिकांच्या कान्हा, माझ्या खट्याळ नटखट खोडकर बालकृष्ण, बालविठ्ठला, देवा नमस्कार करतो.
हा हम्म राणा कान्हा. हम्म हम्म हम्म
पांडुरंग
काय झालं माझ्या देवाला, या माझ्या पांडुरंगाला नमस्कार नको का करायला?
गरज नाही मला.
देवा देवा नमस्कार करतोय ना मी.
सिंचीच्या दुरो. ए या साऱ्यात तुला देव दिसला होय ना?
हा माझा पांडुरंग.
मग या माऊलीत काय दिसलं? माऊली पुढे या. आता जोरात हसा, हसा, मन मोकळेपणाने हसा,
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
पण जोरातही हसू नका.
भक्तीची भगवी पताका स्वतःच्या स्कंधी घेऊन अखिल जगताला ज्ञानरूपी प्रकाश देणारी ही प्रकाशकारी देवता, जणू भक्तीचा प्रसादच की काय या वारकऱ्यांना देण्यासाठी या भूतलावर अवतारित झाली.
हा प्रकाश हा
आणि म्हणूनच या भूतलावरील हे दैवी शक्ती, हे हास्य वदन देवा माझ्या पांडुरंगा, देवा
देवा नमस्कार.
पांडुरंग हरी विठ्ठले रखुमाई पांडुरंग
काय सिंचीच्या हसतोय यांच्या झालं मग हिच्यात काय दिसलं नाही?
तुम्हाला ऐकू आलं नाही?
तुला विचारलं नाही, मी त्याला विचारतोय.
विचारा विचारा पांडुरंग
विचारणारच जाग्यावर मार, मार जाग्यावर. संसार सुद्धा सिंचीचे सांभाळायला येत नाही. नवरा बिचारा इकडे हसतोय. हसून दाखवतेस नवऱ्याला? लाज वाटते तुला? वाटते? संसाराचं ओझं झालंय डोक्यावर.
विचारा ना.
मारणार कशी तू? ए काय दिसलं हिच्यात? तुला विचारतोय सिंचीच्या, काय दिसलं?
माझी आई,
विठ्ठले रखुमाई
आई
या विश्वाची माई,
विश्वाची माई
पांडुरंग
अखिल जगाची रखुमाई,
रखुमाई.
तुमची सुद्धा आई, खरंच
पांडुरंग
चुप चुप.
तुमची पण आई.
ए माझ्या आईचं मी काय ते बघेन. ही माझी आई, ही माझी आई, छे, ही माझी आईच नव्हे तर
हा
तुम्हाला काय करणार आईची माया? त्यासाठी नाही बाबा.
असू दे, काय दिवे नवरा ते समजलं असू दे. ए या साऱ्यात तुला देव दिसला, माझ्या तू देवा दिसला नाही, देवा दिसला नाही, देवा दिसला नाही.
पांडुरंग. सांग पंढरीच्या राया, काय करू यांसी, का रूप ध्यानासी नाही तुझे पांडुरंग.
नवरा काय झालं? त्रास होतोय?
पान महाराज, हा ज्याचा त्याचा भाव झाला.
बोला. हा माऊली.
पण मला सांगा हो, आजच्या दिनी मारुतीरायाच्या मंदिराचा त्याग तुम्ही केला, लहान थोर वृद्ध या साऱ्या वारकरी मंडळींना सोबतीला घेऊन विठुरायाचं गुणगान गात गात कुठं बरं निघालाय?
सांगायचं नाही कुठेही जाऊ मी, याला काय करायचंय? होय तरी म्हणा, झोपा काढू नका.
अहो माऊली, परवाच्या दिनी आहे ती कार्तिकी एकादशी आणि या कार्तिकी एकादशीचं औचित्य साधून समस्त सारे वारकरी नामदेवासहित श्री क्षेत्र पंढरपूर अहो आम्ही पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालो.
परवाच्या दिनी कार्तिकी एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी या साऱ्यांना देवदर्शन करावं म्हणून पंढरपुराला.
हा माऊली. हो. हा माऊली. हो.
महाराज, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्याल?
बोला माऊली.
मला सांगावं, ज्या पांडुरंगाच्या भेटीसाठी, ज्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी तुम्ही पंढरपुराला निघालात ना, त्या माझ्या देवाच्या दरबारात, त्या माझ्या पांडुरंगाच्या दरबारात
हे कोण येऊ? पांडुरंग.
या साऱ्या प्राणी मात्रांना, या साऱ्या लेकरांना समान न्याय आहे का रे?
वा माऊली, अहो उगवणारा सूर्यनारायण प्रकाशित झाल्यानंतर गरीब श्रीमंत याचा केव्हाही विचार करत नाही. तो समानतेने प्रत्येकाला प्रकाश देण्यासाठी तत्पर होत असतो. तद्वत देवाच्या मंदिरात लहान असू दे, मोठा असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, लुळा असू दे, पांगळा असू दे, बहिरा असू दे, मुखा असू दे, शरीराने जरी तो विकलांग असला तरी प्रत्येकाला समानतेने दर्शन दिलं जाते, समानतेने न्याय दिला जातोय. माऊली, नाही असं नाही. अहो जिथे जाती निर्माण केल्या गेल्या ना, हा खपडीत भेदभाव केला जातोय.
म्हणजे महाराज.